अगं ए, थांब ना.
काय आहे हो?
बोलवतोय ना, ये इकडे.
काय झालंय सांग?
सगळ्यात आधी माझ्याकरता एक चहा बनवून आण.
काय हो? आत्ताच तर मी घराच्या आत आली आहे ना, बाहेरून येतेय.
हं.
वॉशरूमला पण जाऊ देणार नाहीयेत का मला? थोडं समजून घ्या ना. हं?
मला काहीच नाही ऐकायचं, चहा आण जा.
अरे बापरे! असा मला का त्रास देत असता तुम्ही? थोडं थांबा, एक 5 मिनिटात येऊन चहा बनवते मी. हं. हं. हं.
हिची ही हिंमत काही दिवसांपासून मीही पाहतोच आहे. हिचं वागणं काही बरोबर नाहीये. माझं म्हणणं ऐकतच नाहीये ही. काही म्हटलं तर उलट मलाच बोलते. हिला असं सोडायला नको. कुठे गेली ही? या हँडबॅगला चेक केला ना तर सगळं खरं बाहेर निघेल. काय आहे? हा कुठला बॉक्स आहे? अरे, हे हिच्या बॅगमध्ये कसं काय आलं? म्हणजे काम करण्याच्या बहाण्याने बाहेर जाऊन हे काम करते ही? हं? शिट. हे काय तुझ्या बॅगमध्ये कसं आलं हे?
हं? अच्छा हे तर माझ्या बॅगमध्ये होतं. तुम्ही का घेतलं याला?
हे सांग, तू कुठलं काम करायला जातेस?
हं?
मला ऑफिसला जाते सांगून हे सगळे धंदे करायला जातेस का?
काही वेळासाठी आपलं तोंड बंद ठेवणार आहे का?
काय बोललीस? घाणेरडं तोंड माझं? आणि तू जे करते ते सगळं चांगलं आहे का?
हं?
तुला काय हवं हे सगळं पाहूनही मी शांत बसावं? आधी तू मला हे सांग की हे तुझ्या बॅगमध्ये आलं कसं? ऑफिसला जाण्याच्या बहाण्याने जेव्हा रात्री लेट घरी येतेस ना, तेव्हाच मला कळलं होतं तुझा धंदा काय आहे ते.
हं?
आता हे सगळं पाहिल्यावर डाऊट एकदम क्लिअर झालाय.
हे बघा, दुसऱ्यांच्या मनाला वाईट वाटेल असं तर काही बोलू नका ना तुम्ही.
आधी प्रश्नाचं उत्तर दे. हे पॅकेट तुझ्या बॅगमध्ये आलं कसं ते सांग.
हे बघा, जिथे मी नवी नोकरी करते आहे ती एक ॲडव्हर्टायझिंग एजन्सी आहे. आमच्या कंपनीमध्ये या सेफ्टी प्रॉडक्टबद्दल एक ॲड बनवतायत. म्हणूनच CG रेफरन्ससाठी हे सेफ्टी प्रॉडक्ट मी घेऊन आली आहे. या सॅम्पलला मला CG करणाऱ्यांना द्यावं लागेल. खरं माहिती नसताना तुम्ही काहीही बोलता. ऑफिसमध्ये खूप जास्त नवे प्रोजेक्ट्स आले आहेत म्हणून प्रेशर खूप जास्त झालाय, म्हणून मला यायला जरा रात्री उशीर होतो. माझ्यावर कृपा करा आणि न जाणता काहीही अनापशनाप बोलत जाऊ नका. एखादी बायको जर उशिरा येत असेल तर नवरा म्हणून तुम्हाला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे. पण छोट्याशा गोष्टीचं मोठं भांडण कराल तर आयुष्य तर नरकातच जाईल ना? मी कधीच तुम्हाला धोका देणार नाही. प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. ओके?
Sorry dear.
आता तुम्ही काही बोलण्याच्या आधी थोडा विचार करत जा. थांबा आता, मी तुम्हाला चहा बनवून देते. अहो ऐका, बाहेर खूप पाऊस येतोय ना?
निश्चित, यासाठीच तर चहासोबत स्नॅक्स खातोय.
मला कधी पण ना पाऊस येताना आईस्क्रीम खूप खावंसं वाटतं. फ्रीजमध्ये ठेवलेला आईस्क्रीम पण संपलाय. तुम्ही माझ्यासाठी दुकानात जाऊन आईस्क्रीम घेऊन याल का?
तुझं डोकं काय फिरलंय का? बाहेर किती पाऊस सुरू आहे बघतेस ना? अशात आईस्क्रीम आणायला मी कसा जाईन तूच सांग.
हे बघा, तुम्ही कसं जाल मला माहिती नाही, पण मला आता आईस्क्रीम हवंय बस. आपल्या लग्नाच्या आधी जेव्हा आपण दोघंही प्रेमात होतो, तेव्हा तर तुम्ही मी जे म्हणेल ते, जसं म्हणेल तसं आणून देत होते. विसरलात का तुम्ही? आजकाल तर तुम्हाला माझी पर्वाच नाहीये. जर तुम्हाला नसेल जाता येत तर मी स्वतः जाऊन घेऊन येते.
अरे यार, तुला कसं समजावू हे मलाच आता कळत नाहीये. बाहेर जोरात पाऊस सुरू आहे ना.
हं.
आजचा एक दिवस तू सोडून दे, उद्या विकत घेऊन देईन, ठीक आहे ना?
हं, हं. हं, हं. अं, हं, हं. मला वाटतं पाऊस थांबलाय. हं. अहो ऐका. अहो ऐका ना, ऐका ना.
हं?
बाहेर बघितलं तर पाऊस थांबलेला आहे.
ओहो, काही वेळ शांत बसलो मी तर तुला बघवत नाही.
हं.
ठीक आहे ठीक आहे, रडू नको, आताच घेऊन येतो मी.
<chuckles> हं.
अहं?
हं. हं, हं, हं.
अहं? ठीक आहे, आईस्क्रीम संपलाय म्हणून मला तू बाहेर पाठवलं आणि आता स्वतः आनंदाने आईस्क्रीम खातेस. माझ्यापासून लपवून आईस्क्रीम ठेवलं होतंस ना आत.
हं. नाही हो, माझ्या बॉय बेस्टीने आणून दिलंय हे.
काय बोललीस? तुझ्या बॉय बेस्टीनी विकत घेऊन दिलंय?
हो.
हाय.
अहो ऐका, हा ना माझा बॉय बेस्टी, नाव नितीन चक्रवर्ती.
हे सगळं काय? जसं मला आईस्क्रीम आणायला सांगितलंस तू, यालाही फोन करून आणायला सांगितलंस का?
मी तुमच्यासाठी बाहेर जेव्हा वेट करत होती, तेव्हा याला फोन करून सांगितलं की मला आईस्क्रीम खायची इच्छा होतेय आणि हा पटकन घेऊन आला.
जे आईस्क्रीम मी तुला घेऊन दिलं ते कसं आहे सांग.
एकदम मस्त. ठीक आहे हो, तुम्ही आईस्क्रीम घेऊन आलात ना, ते पण द्या, ते पण खाते मी. सगळं संपवते.
ठीक आहे, ठेव.
<chuckles>
हं. ओहो, या बॉय बेस्टीमुळे ना माझी शांती हरपली आहे.
हं? हं. कोण असेल?
हाय मोनिका, मी आत येऊ शकतो?
तुम्ही कोण आहात? तुम्हाला माझं नाव कसं माहितीये?
तुमचे आई वडील घरी नाही आहेत का?
माझ्या आई-बाबांबद्दल तुम्ही का विचारताय?
मी खूप वर्षांपासून तुझ्यावर प्रेम करतोय ना.
हं.
बघा, हे वन साइड लव्ह आहे. या संदर्भात तुमच्या आई वडिलांशी बोलायला आलोय.
आई-बाबा दोघेही बाहेर गेले. तुम्ही आत या.
तुम्ही बसा ना, या ना.
हं. काय आहे बोला?
खूप वर्षांपासून मी तुमच्या मागे सावलीसारखा आहे. तुम्ही जेव्हा आपल्या बहिणीसोबत नेहमी माझ्या गल्लीतून जायचात ना, तेव्हा मी अगदी तुमच्याकडेच पाहायचो आणि मला तुम्ही खूप आवडता. जर आयुष्यात माझं केव्हाही लग्न झालं तरी ते फक्त तुमच्यासोबतच व्हावं हा निर्णय मी घेतलाय आणि या संदर्भात तुमच्या आईबाबांशी बोलायला आलोय मी.
ते सगळं ठीक आहे, पण तुम्ही व्हर्जिन आहात ना?
हां, यात काही शंका नाही आहे, मी व्हर्जिनच आहे. आजपर्यंत मी कुठल्याही मुलीला वाकड्या नजरेने पाहिलंच नाही. बघा, मी 100% प्युअर व्हर्जिन आहे.
पण मी व्हर्जिन नाहीये.
काय?
हो, मी व्हर्जिन नाहीये. जेव्हा मी कॉलेजमध्ये शिकत होती तर एक मुलगा माझ्यावर प्रेम करत होता. पण मला अभ्यास जास्त महत्त्वाचा होता म्हणून मी त्याला नाही म्हटलं होतं. त्यासाठी त्यांनी रागात येऊन माहितीये काय केलं माझ्यासोबत? एक दिवस मी कॉलेजमधून परत घरी चालली होती. तेव्हा अचानक बाईकवर आला, मला जबरदस्ती कुठेतरी दूर घेऊन जाऊन रेप केलं होतं.
काय बोलली?
मग मी ना पोलिसात त्याची कंप्लेंट पण केली होती. ती खूप मोठी केस झाली आणि त्याला शिक्षा पण मिळाली. त्या प्रसंगानंतर ना मी मेंटली डिप्रेस झाली होती. तेव्हापासनं मी कुठल्याही माणसाला बघितलं तर मला तोच प्रसंग आठवत असतो. म्हणून मी माझ्या आयुष्यात लग्न करायचा विचारच केला नाही.
शिट.
तुमच्यासारखे बरेच लोक आले आहेत. मला प्रपोज केलाय. माझ्या या गोष्टी ऐकून मग ते परत चालले जातात.
त्यांनी असं केलं असेल, पण मी असं नाही करणार. माझं तुमच्यावर अगदी जीवापलीकडे प्रेम आहे.
<chuckles>
माझं तुझ्या शरीरावर प्रेम नाहीये, तुझ्या मनावर प्रेम आहे. म्हणून माझं तुझ्या भूतकाळाशी काहीही संबंध नाहीये. माझं लग्न झालं तर ते फक्त तुमच्यासोबतच होईल, नाहीतर आयुष्यभर एकटा राहीन मी. तुमचा निर्णय काय आहे सांगा.
ओके, मग तुम्ही एक काम करा, 6 महिन्यांनी परत या. जर तेव्हा पण तुमच्या मनात माझ्यासाठी याच फीलिंग्स असतील, तर नक्कीच मी तुमच्यासोबतच लग्न करेल.
हां, ओके. हेच पुरेसं आहे माझ्यासाठी. 6 महिन्यांनी सहपरिवार इथे येऊन तुमच्याशी लग्न करून तुम्हाला महाराणी बनवून ठेवीन मी.
<laughs> ओके.
तर मी येऊ आता? बाय.
बाय.